नमस्कार. ग्रामपंचायत दापोडेच्या वतीने गणेश विसर्जन सोहळा अतिशय धूमधडाक्यात आणि नियोजनबद्ध पार पडला. अनंत चतुर्थी या दिवशी गणेश उत्सव निमित्ताने विसर्जन सोहळा ग्रामपंचायत क्रीडांगण, वीर तानाजी क्रीडांगण दापोडे व तलाव गणेश घाट क्रमांक 1, घाट क्रमांक 2 या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करून विसर्जन सोहळा संपन्न झाला. या विसर्जन सोहळ्याचे नियोजन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सन्मानित सरपंच श्री विजय गोपीनाथ पाटील, उपसरपंच दत्ता दशरथ पाटील, सदस्य मोहन पाटील, सदस्य विकी पाटील, सदस्य संध्या गणेश पाटील, सदस्य कविता संतोष पाटील यांनी संपूर्ण गणेश भक्तांसाठी चहा व नाश्त्याची मोफत सेवा दिली. तसेच मकर सजावट स्पर्धेचे नियोजन करून विजेत्या स्पर्धकांना शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, मोदक पेटी व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे लाईव्ह टेलिकास्ट युट्यूबच्या माध्यमातून केले असून या कार्यक्रमाचे संपूर्ण थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. बॉय भावेश या चॅनेलवर या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण केले. मूर्ती विसर्जन सोहळा यशस्वी करण्याकरता ग्रामपंचायतचे स्वयंसेवक घाट क्रमांक 1 अरुण चौधरी सहकारी यांनी केले. घाट क्रमांक 2 दिलीप पाटील व इतर सहकारी यांनी केले. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन ग्रामपंचायतीचे वरिष्ठ लिपिक दुर्वण विठ्ठल पाटील यांनी केले. ज्यांनी या सोहळ्यास आपले योगदान दिले त्यांचे सर्वांचे आभार करून कार्यक्रमाचा समारोप केला. तर चला पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
आपल्या लाडक्या गणरायाचा मूर्ती विसर्जन सोहळा नियोजन केलेलं आहे. या विसर्जन सोहळ्याचे संपूर्ण
गणेशोत्सव 2024 सालाबाद प्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव दापोडे गावामध्ये अतिशय आनंदाने आणि मिळून मिसळून सर्वांनी एकत्र ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि इतर सर्व ग्रामस्थ मिळून जे नियोजन आयोजन केले जाते ते अतिशय चांगल्या प्रकारे असते. आणि आम्ही त्यांना खरोखरच सांगतो, दापोडा ग्रामपंचायत म्हटली तर कुठलाही कार्यक्रम असला, ते कबड्डी स्पर्धा असो, टुर्नामेंट असो, काहीही असो, क्रिकेट स्पर्धा असो, सर्व वीरतानाजी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आणि अशा प्रकारे नेहमी असं आयोजन होते. आणि मी दापोडे ग्रामपंचायतला शुभेच्छा देतो. प्रत्येक वर्षी अशाच प्रकारचे आयोजन नियोजन झालं पाहिजे आणि सर्वांना उत्साहाचं वातावरण असते. त्याच्यामुळे सर्व गणेश भक्तांना मी भाविकांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, जेणेकरून दापोडे ग्रामपंचायतचे सरपंच विजय पाटील यांना मी त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलं त्याच्याबद्दल मी त्यांचं अतिशय धन्यवाद देतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत सदस्य नीती चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य. अतिशय
राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया. मंगल मूर्ती उंदीर मामा की सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह.
पुढच्या वर्षी लवकर या. तोच आनंद, तोच उत्साह आपण सर्व गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर पाहत आहोत.
सदस्य जयवल मारुती पाटील यांच्या घरगुती गणेश मूर्तीचे जे आगमन झालेलं आहे. अविनाश इंद्रपाल पाटील व दिग्विजय इंद्रपाल पाटील यांच्या नारपोली पोलीस स्टेशनचं इथे मोठं योगदान असतं. सोहळा संपन्न झाला असेल, अशासाठी स्टेजच्या डाव्या साईडला ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांच्या वतीने गणेश मखर सजावट स्पर्धा 2024 विद्यमान सरपंच दापोडे गावचे प्रथम नागरिक विजय गोपीनाथ पाटील साहेब, प्रल्हाद जयराम पाटील, वाहतूक सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय घनश्याम जयराम पाटील, दापोडे गावचे ज्येष्ठ समाजसेवक नारायण गणपत पाटील, युवा सेनेचे सन्माननीय मुकेश पाटील, दापोडे गावचे समाजसेवक भानुदास विसर्जन सोहळ्याचा कार्यक्रम, दापोडे गावचे समाजसेवक कोटी उत्कृष्ट खेळाडू सूर्यकांत दादा, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आलेल्या सर्व भाविकांचं मी दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने सर्व विसर्जन सोहळा संपन्न झालेला आहे. अजून देखील अनेक मूर्त्यांचं विसर्जन सोहळा बाकी आहे. या सर्व विसर्जन सोहळ्याचा लाईव्ह टेलिकास्ट. त्यानंतर विश्राम हरिश्चंद्र पाटील यांच्या देखील हार्दिक स्वागत करतोय. गणेश मकर सजावट स्पर्धा 2024 या स्पर्धेचं पार करणार आहोत. सन्माननीय घनश्याम जयराम पाटील आणि आनंदाच्या वातावरणामध्ये गेली 10 दिवस आपण गणेशोत्सव सण साजरा केला. ग्रामपंचायत सदस्य, महादेवी महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, गावदेवी महिला मंडळाच्या कार्यकर्त्या आणि वीर तानाजी क्रीडा मंडळाचे पदाधिकारी, स्वयं त्यानंतर यांचे विद्यमान अध्यक्ष जयश्री अनिल पाटील, आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. आपलं देखील यथोचित सन्मान आहे. स्पर्धा ज्याचं आपण दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने आयोजन केलं होतं आणि बक्षीस पात्र स्पर्धकांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे. आपण लगेचच पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. भावेश भरत पाटील उत्तेजनार्थ 5वा क्रमांक.
या विसर्जन सोहळ्याप्रसंगी दापोडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच
केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नो पोरे चरणी गागर्या, मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे. कर्पूर गौरा भोळा नेनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळ शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा गेळाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती व वाळू नाशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकर. जय देव जय देव त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारित्रमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता जय जय मोर्या मोर्या निवारकामे, तुझीच सेवा करू काय काय, अन्याय माझे कोट्याळको, मोरेश्वरा बा तू बालको, कैलास राणा शिव.
शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व मोदक त्यांचं देखील चांगल्या केलं जाते. ग्रामपंचायतच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ. गणपती बाप्पा मोरया. ग्रामपंचायतच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ, मोदक पेटी, सन्मान. मोरया.
ओके.
त्यानंतर माजी ग्रामपंचायत सदस्य
ये ये बाबू बघायला ये.
शिवाजी पाटील.
मला पण.
अतिशय चांगल्या प्रकारे हा मंगल गेली 21 वर्ष आज आपल्या गावामध्ये त्यांनी काम करत आहे. दत्ताप्रसाद पाटील साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते भावेश आमच्या विनंतीला मान देऊन ज्यांनी आम्हाला 5 वर्ष विसर्जन सोहळा गायक नरहरी पाटील यांना सन्मानित केलं जाते.
मालक निशिता मंडप डेकोरेटरचे मालक जितेश रवींद्र पाटील, प्रमुख आदरणीय कुंदन पाटील साहेबांच्या शुभ हस्ते. स्वयंसेवकांचे घाट क्रमांक 1 वरचे. त्यानंतर समाजसेवक नितीन गुरुनाथ.
दादा इकडे.
साहेब, एक मिनिट. लाईव्ह कॅमेरामॅन. आणि तोच उत्साहामध्ये आपण आज साठी आलेलो आहोत. बरोबर दुपारी 4 वाजल्यापासून विसर्जन सोहळ्याला वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी आपला देखील सन्मान आहे. घाट क्रमांक 2 वर अतिशय चोखपणे आपलं घाट क्रमांक 2 वर अतिशय चांगल्या पद्धतीचं आमचे नारपोली पोलीस स्टेशनचे पोलीस.